काय मग Diwali ची कामं झालीत की नाही सगळ्यांची? ती तर शेवटपर्यंत होणार नाहीत हो, पण स्वतःच्या फेसकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे. तर मस्त घरच्या घरी छान असं cleanup करा. त्याआधी फेस छान स्वच्छ फेस वॉशनी क्लीन करा आणि कच्चं दूध वाटीमध्ये घेऊन कॉटनच्या साह्याने ते सगळ्या फेसवर छान लावून घ्यायचं. दोन मिनटं मस्त अशी मसाज करायची आणि त्यानंतर पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा आणि त्यानंतर स्टीम घ्यायला विसरू नका हं. त्यानंतर आपल्याला करायचं आहे स्क्रब. त्यासाठी आपण घेणार आहोत वाटीमध्ये थोडीशी साखर, एक टोमॅटोची फोड आणि ती मस्त सगळ्या चेहऱ्यावरती छान त्यांनी स्क्रब करून घ्यायचं आणि त्यानंतर चेहरा हा पाण्याने क्लीन करून घ्यायचा. त्यानंतर कडुलिंबाची पानं मस्त मिक्सरच्या भांड्यात टाकायची, ती त्यानंतर थोडंसं त्यात पाणी ॲड करायचं आणि त्याची छान अशी एक पेस्ट बनवून घ्यायची. ते नंतर गाळून घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये टाकायचं डाळीचं पीठ, थोडंसं तांदळाचं पीठ, थोडीशी हळद आणि छान अशी पेस्ट बनवून घ्यायची. झाला आपला फेस पॅक रेडी. तो फेस पॅक मस्त चेहऱ्याला लावून घ्यायचा. पंधरा मिनटं तो चेहऱ्यावरती ठेवायचा आणि त्या पंधरा मिनटामध्ये जी आवडेल ती कामं आपण घरातली करून घ्यायची. त्यानंतर हात थोडासा ओला करून तो छान पॅक असा काढून घ्यायचा. बघा फरक जाणवतोय की नाही, चेहरा मस्त असा ग्लोईंग दिसतोय, चमकतोय. तर मग तुम्ही कधी करणार आहे असं घरच्या घरी cleanup? नक्कीच असं cleanup करा आणि मला देखील कमेंट करून कळवा की तुम्हाला काय फरक जाणवला ते. सो कसा वाटला हा व्हिडिओ ते देखील सांगा आणि हो, नक्कीच करायला विसरू नका. चलो बाय.